नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. एक्झिट पोलने सूचित केले आहे की एनडीएच्या नेतृत्वाखालील सरकारला पूर्ण बहुमत मिळेल, जे देशांतर्गत शेअर बाजारासाठी बूस्टर ठरत आहे. यामुळेच सोमवारी बाजाराने नवीन शिखर गाठले. सोमवारच्या रॅलीमध्ये सर्व तेरा सेक्टर्स हिरव्या रंगामध्ये बंद झाले. सोमवारच्या वाढीचे नेतृत्व वित्तीय सेवा, तेल आणि वायू आणि ऊर्जा क्षेत्रांनी केले. ब्रॉडर मार्केटमध्येही सोमवारी जोरदार ॲक्शन दिसून आले. सोमवारी nifty ने चाळीस महिन्यातील सर्वात मोठा intraday वाढ पाहिली आहे, तर पी एस ई आणि पी एस यू बँक इंडेक्सने सर्वाधिक वाढ पाहिली आहे. पी एस ई आणि पी एस यू बँक निर्देशांक सर्वाधिक वाढले. सोमवारी व्हॉलॅटिलिटी निर्देशांक वीस टक्क्यांनी घटला आहे. सरकारी कंपन्यांसोबतच adani समूहाच्या शेअर्समध्येही जोरदार वाढ झाली. सोमवारच्या वाढीसह बी एस ईवर सूचीबद्ध असलेल्या सर्व कंपन्यांच्या एकूण बाजार भांडवलात चौदा लाख कोटींची वाढ झाली आहे. सोमवारी दिवसभराच्या वाढीनंतर sensex दोन हजार पाचशे सात अंकांच्या वाढीसह शहात्तर हजार चारशे एकोणसत्तर अंकांवर बंद झाला, तर nifty सातशे तेहतीस अंकांच्या वाढीसह तेवीस हजार दोनशे चौसष्ट अंकांवर बंद झाला. nifty बँक सोमवारी एक हजार नऊशे शहाण्णव अंकांच्या वाढीसह पन्नास हजार नऊशे ऐंशीच्या पातळीवर बंद झालाय. त्याचवेळी nifty चा मिडकॅप निर्देशांक एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस अंकांच्या वाढीसह त्रेपन्न हजार तीनशे त्रेपन्नच्या पातळीवर बंद झाला. शेअर मार्केट विश्लेषकांच्या मते सोमवारी बाजारात झालेल्या वाढीमागील एक कारण म्हणजे दोन हजार चोवीस सालची जी डी पी वाढ व्यापाऱ्यांच्या अंदाजापेक्षा चांगली होती. वित्तीय तूट कमी होणे, मान्सूनचे वेळेवर आगमन आणि एक पॉईंट त्र्याहत्तर लाख कोटी रुपयांचा जी एस टी संकलनाचा आकडा ही देखील बाजारातील वाढीची काही कारणे आहेत. मंगळवारी पुढील शेअर्समध्ये ॲक्शन दिसू शकते, कारण बाजार बंद झाल्यानंतर यामध्ये मोठे updates आलेले आहेत, ते आपण पाहूयात. Zee entertainment. Zee entertainment लिमिटेडने आपल्या एक्सचेंज फायलिंगमध्ये कळवले आहे की कंपनीचे बोर्ड गुरुवारी शेअर्सच्या माध्यमातून निधी उभारण्याचा विचार करणार आहे. कंपनीच्या बोर्डाची बैठक गुरुवारी सहा जून दोन हजार चोवीस रोजी होणार आहे, ज्यामध्ये इतर गोष्टींबरोबरच इक्विटी शेअर्स जारी करणे किंवा इतर कोणत्याही इलिजिबल सिक्युरिटीजच्या माध्यमातून निधी उभारण्याचा विचार केला जाईल, ज्यामध्ये खासगी प्लेसमेंट, पात्र संस्थात्मक प्लेसमेंट यांचा समावेश असेल. बायोकॉन. बायोकॉनच्या अँटीफंगल औषध मिकॅफंगिन इंजेक्शनला U S Food and Drug Administration म्हणजेच यू एस एफ डी एकडून मंजुरी मिळाली आहे. मिकॅफंगिन हे बुरशीजन्य किंवा यीस्ट संसर्गासाठी एक औषध आहे की जे पन्नास मिलीग्रॅम आणि शंभर मिलीग्रॅमच्या कुपीमध्ये उपलब्ध आहे. सोमवारी बायोकॉनचे शेअर शून्य पॉईंट चाळीस टक्क्यांच्या वाढीसह बंद झाले. Lupin. औषध उत्पादक कंपनी ल्युपिनने सोमवारी सांगितले की त्यांनी अमेरिकन बाजारात जीवाणू संसर्गावर म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शनवर उपचार करण्यासाठी किंवा प्रतिबंध करण्यासाठी वापरले जाणारे जेनेरिक औषध लॉन्च केले.
मुंबई स्थित औषध निर्मात्याने सांगितले की U S F D A कडून मान्यता मिळाल्यानंतर कंपनीने यू एसमध्ये इंजेक्शन यू एस पी साठी डॉक्सीसायक्लिन लॉन्च केली आहे. कंपनीचे उत्पादन हे इंजेक्शनसाठी फायझरच्या वायब्रामायसिनचे जेनेरिक आहे, जे औषध प्रतिरोधक जीवाणूंचा विकास कमी करण्यासाठी सूचित केले आहे. सोमवारी Lupin चा शेअर शून्य पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार पाचशे सत्याऐंशीच्या पातळीवर बंद झालाय. R V N L R V N L कंपनीला दक्षिण मध्य रेल्वेकडून चारशे चाळीस कोटी रुपयांचा एल ओ आय प्राप्त झालाय. रेल विकास निगम लिमिटेडने माहिती दिली आहे की त्यांना दक्षिण मध्य रेल्वेकडून अभियांत्रिकी खरेदी आणि बांधकामासाठी स्वीकृतीपत्र म्हणजेच ई पी सी निविदा प्राप्त झाली आहे. हा प्रकल्प दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागात असून औरंगाबाद अंकाई दरम्यानच्या ट्रॅकच्या दुपदरीकरणाशी संबंधित आहे. यामध्ये विद्युतीकरण आणि सिग्नलशी संबंधित कामे करावयाची आहेत. सोमवारी R V N एलचा शेअर सहा पॉईंट शून्य आठ टक्क्यांच्या वाढीसह चारशे चार पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाला. swiggy swiggy ही देशातील प्रसिद्ध अन्न आणि किराणा डिलिव्हरी कंपनी सध्या आपला I P O launch करण्याच्या तयारीत व्यस्त आहे. ह्या वर्षाच्या सुरुवातीला swiggy ने त्याच्या बहुप्रतिष्ठित I P ओसाठी मे महिन्याच्या सुरुवातीला अर्ज केला होता. बंगळुरू आधारित स्टार्टअपला दहा हजार चारशे चौदा कोटी रुपये उभारण्यासाठी भागधारकांकडून मंजुरी मिळाली आहे, ज्यापैकी तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपये शेअर्सद्वारे जारी केले जातील आणि उर्वरित सहा हजार सहाशे चौसष्ट कोटी रुपये विद्यमान गुंतवणूकदारांकडून जमा केले जातील. H D F C asset management company H D F C asset management company लिमिटेडने प्रति शेअर सत्तर रुपये डिव्हिडंड देण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. सहा जून दोन हजार चोवीस रोजी बोर्डाच्या बैठकीत याबाबत निर्णय घेतला जाईल. सन दोन हजार तेवीसमध्ये अठ्ठेचाळीस रुपये प्रति शेअर, दोन हजार बावीसमध्ये बेचाळीस रुपये, तर दोन हजार एकवीसमध्ये चौतीस रुपये, दोन हजार वीसमध्ये अठ्ठावीस रुपये, दोन हजार एकोणीसमध्ये बारा रुपये इतका डिव्हिडंड देण्यात आला होता. H D F C A M सीचे शेअर्स ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये शेअर बाजारात एक हजार शंभर रुपये प्रति शेअर ह्या I P O किमतीने पदार्पण झाले होते. अवघ्या सहा वर्षात हा शेअर त्यांच्या I P O किमतीपेक्षा जवळपास चार पटीने वाढलेला आहे. Kronox lab chemical manufacturing company Kronox lab सायन्सेसचा I P O सोमवारी तीन जून दोन हजार चोवीस पासून सार्वजनिक सबस्क्रिप्शनसाठी खुला झाला आहे. यासाठी गुंतवणूकदार पाच जून पर्यंत बोली लावू शकतात. I P ओच्या माध्यमातून अंदाजे एकशे तीस कोटी रुपये उभारण्याचे कंपनीचे उद्दिष्ट आहे. कंपनीने सहा अँकर गुंतवणूकदारांमार्फत एकोणचाळीस पॉईंट शून्य पाच कोटी रुपये उभे केले आहेत. ह्यामध्ये Negen undiscovered value fund, Chanakya opportunities fund आणि मिनर्वा एमर्जिंग ऑपॉर्च्युनिटीज फंड यांचा समावेश आहे. कंपनीने I P ओसाठी एकशे एकोणतीस ते एकशे छत्तीस रुपये प्रति शेअर किंमत बँड निश्चित केला आहे. शेअर्सचे वाटप सहा जून रोजी होणार असून त्याची लिस्टिंग दहा जून रोजी होणे अपेक्षित आहे. कंपनी विविध उद्योगांसाठी प्युरिटी स्पेशालिटी केमिकल्स मॅन्युफॅक्चर करते.
कंपनीची उत्पादने फार्मास्युटिकल, वैज्ञानिक संशोधन, न्यूट्रास्युटिकल्स, बायोटेक ॲप्लिकेशन्स, ॲग्रोकेमिकल्स, वैयक्तिक उत्पादने, धातू शुद्धीकरण आणि प्राणी आरोग्य उत्पादने म्हणून वापरली जातात. कंपनीला पंचेचाळीस टक्के महसूल फार्मास्युटिकल्समधून, सव्वीस टक्के वैज्ञानिक संशोधन आणि प्रयोगशाळेतून, चोवीस टक्के न्यूट्रास्युटिकल्समधून आणि पाच टक्के इतरांकडून मिळतो.